नमस्कार दोस्तों, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. तर आज तुम्ही म्हणाल आज एनर्जी एवढी का लागते आपल्या शब्दा शब्दाला, कारण की 4 दिवस मस्त आराम केलाय, तरी पण आहे झोप आहे. काल काल हळदीला गेलतो ना मी, तर 7 वाजले आम्हाला घरी यायला. 7 मी झोपलो, 9 वाजता सकाळी. काय काम नसतं ना, पण मित्राच्या भावाच्या हळदी होत्या, त्याच्यामुळे गेलो, नाचलो बिचलो आणि वाजवलासुद्धा. तर खूप मजा केली काल. आणि आत्ता आपण ब्लॉग शूट करतोय. आपण चाललो आता कॉलला पुन्हा एकदा. अजून भरपूर मित्रांनो ब्लॉग पेंडिंगला आहेत आणि कृपया मला तेवढा सांभाळून घ्या. आपला ब्लॉग थोडा लेट येत आहेत, कारण की एडिटिंग करायला टाईम नाही. आता 4 दिवस गॅप होता, पण बाहेरची कामं सध्या होती, त्याच्यामुळं एडिटिंग करायला टाईम नाही भेटला. तर ठीक आहे, तेवढा सांभाळून घ्या फक्त. येतील येतील कंटिन्यू. पावसाळ्यात तर फुल एंटरटेन करणार आहे आपण, तुम्हाला टेन्शन नाही. आणि बघू आता निलेश येतोय मला घ्यायला आज. बहुतेक सिंगर असले तर असतील, मला असं बोलला आहे निलेश का Orchestra आहे, सांगता येत नाही. instrument असला तरी चालेल, Orchestra असला तरी चालेल, आपण दोन्ही पण कामं करू. तर बघू आता नीलू येतोय आणि मम्मी गेले राशनला, तर मी एकटाच आहे आणि स्नेहा पण गेले तिच्या घरी जरा, का बोललो फिरून ये मस्त. या बा कलिंगड असंच ठेवलाय मम्मी, मला ठेवलाय. आता मस्त कलिंगड खातो, या तुम्ही पण खाला आणि देवपूजा करतो. भेटू आपण निलेश आल्यावर. मी तोपर्यंत मोबाईल पण चार्जिंग करतो, आता लगेच चार्जिंग करून घेतो. आणि नॉर्मल ड्रेसिंग मारले, कारण की आता हे ढगले पडलेच, थोडे कपडे घालायला लागतील. वाजवायला पूर्ण नसा टाईट होतात ना, असे हात भरून येतात ना, बेकार जाम बेकार आबाल होते. तर मित्रांनो आणि नक्की यार एक आपल्याला पायाचा प्रॉब्लेम आहे. आज जर पायाचा प्रॉब्लेम नसता तर आपण भरपूर काही शूट घेतला पण असता आणि भरपूर काही तुम्हाला दाखवता पण आलं असतं. एक तेवढा सांभाळून घ्या फक्त मला, का मी जाग्यावर बसतो, जाग्यावर शूट घेतो, कारण की मला नाही चालता येत मित्रांनो. आपल्याकडं कॅमेरामॅन पण नाही आहे कोणीच. मी जेवढा मला दाखवता येईल, जेवढा प्रयत्न चांगला चांगला का तुमच्यासाठी दाखवता येईल किंवा तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा मी करतो. बस तेवढा फक्त सांभाळून घ्या. जर मी चालत फिरत असतो ना यांच्यासोबत कुठं, तर मग फुल मजा आली असती. तर ठीक आहे, it's okay, माझ्यात जेवढा होतं आहे, कारण की मग नाही चालता येत एक पायावर, एक पायावर लंगडी घेऊन कुठं जाणार आहे. लंगडा माणूस क्या करेगा, तुम्हाला लंगडा मॅन क्या करेगा गाईज. तर प्लीज सपोर्ट ठेवा तुमच्या भावाला आणि असंच प्रेम द्या. आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा चांगलं चांगलं मित्रांनो. जर आपले ब्लॉग आवडत असतील तर मित्रांनो नक्कीच सपोर्ट दाखवा तुमचा. तर मी आता काही जास्त बोलत नाही, हात दुखायला लागला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द आत्ताचे संपवतो. भेटू आपण निलेश आल्यावर. इंट्रो तर मारला आणि मी जास्त आता काही एडिटिंग पण मला सध्या जमत नाही मित्रांनो एवढी, जसं जमते तसं दाखवतो. लाईट आहे का गेले? आहे, कूलर चालू आहे म्हणजे लाईट आहे. ठीक आहे, कुछ भी कूलर चालू आहे, लाईट इकडे बघतोय. काय याडावलोय, अक्षरशः याडावलोय. तर चला निलेश आल्यावर भेटू आणि बघूया आता तिथे टीम कोण कोण आहे आज. मला पण काय अंदाज नाही एवढा टीम कोण कोण आहे. मला बहुतेक असं वाटतं टीम आपलीच आहे, फक्त सिंगर आहेत का नाही. ठीक आहे, चला तिथं गेल्यावर आपण दाखवू तसा तुम्हाला. आणि आजचा माहोल, पाणी तर उठला आहे बिसलरीच्या आजूबाजून, काही समजत नाही. ठीक आहे ना, चला भेटतो मी थोड्या वेळात. I love you guys. परत 3 तासानंतर उगवलं बघ यांचा सूर्य बघा कधी उगवला आहे. आजचा माहोल एक नंबर दिसतोय पुन्हा एकदा, बघू शकता तुम्ही. आणि निलेश भाई आज दोन दोन फोर व्हीलर आहेत. <laughs> पार रात्री लय उताना पाताना नाचत होता. मग पाय बुटाना उलटा कर रे.
आंबो दाखव का?
काय रे, काय लपड आहे?
मारुती शोरूम आहे त्याच्या बाजूला.
चला गाईज, निघतो आता. गाडीत बसलो भेटतो मी. थांबा जरा, बुटा बिटा घालतो मी व्यवस्थित.
इथे बस.
थांब ना, तिथं ठेव, खाली ठेव. अरे झोपलो होतो. हा चंडा दे. चंडा चंडा चंडा, आमची मेन वस्तू काय चंडा.
अबे काय खलबत्ता का?
खलबत्ता नाही, काय बोलता अभि, काय बोला ना? काय काय बोलला?
मी बोलतोय का आणू का बोलतोय?
खलबत्ता.
याला थोडं मी बोललो.
या बोलतो खलबत्ता आहे. चंडा बोला तर बोलतो खलबत्ता. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. बघ रे बघ गाईच, असा लफडा आहे. बुटा बिटा घालायला आईला. पायाला दगड भरले. ही तिच्या आईची कुत्री बा कशी केलं. चला खेळू दे, खेळू दे, खेळू दे. वातावरण टाईट, मस्त गारवा आहे आता. ए मम्मी, फॅन दे फॅन. पंखा विसरलो.
नाही रेस 1500.
काय चर्चा आहे तुमची, काय चाललंय हा?
पडदे लावायचा.
पंखा घे.
धर. रोशन टाक. ह्यो आपला फॅन आहे गाईज, याला खूप गरजेचा आहे ह्यो. त्याचा बॉक्स बिक्स सगळा तोडून मोडून फेकून दिलाय. त्याला गाडीत भेटतो आता मी. गाडीत बघू जाऊ लोकेशनला, डायरेक्ट लोकेशनलाच भेटू.
आता तुझं लगीन कधी व्हायचे ते आम्हाला सांगून ठेव.
तू धावला गावाला?
आता रोशनचा आहे ना.
रोशनचा धावला गावाला.
4 तारखेला.
तुमची धावल्या कुठे?
रोशनच्या धावला बोलते ना का रे तुमच्या?
पत्रिका आली दुकानात.
आमच्या दौला नाही, जेवला का डायरेक्ट नाचायचं.
डायरेक्ट नाचायचा.
याचं आहे का?
नुसता तारपा ई.
तुझं लगीन आहे? कोणती गावाला?
कुडूस.
पुरुष.
आवऱ्याचा आहे तो. आवऱ्याला त्याच्या हल्दी आहेत, लग्न तिकडे आहे कुडूसला. चलो काहीच गाडीत बसतो मी पटकन का. गोड्या नाही आज घेत, आज गोड्या नाही घेत, गोड्या नको घेऊ ना. चला फायनली आपण पोचलो आता लोकेशनला. अभ्या काय करतो, काय खाल्ला तुम्ही आता?
काय नाही.
एवढं चायनीज खाल्लाय तर नाही बोलतो बा. ये बघ, ये मेंबर जयेश भाई, सिद्धू भाई. इकडून पडदा खोललाय. डबल स्टेज आहे का, मोठा आहे का? डबल आहे. हे बघा लोकेशन आपला इथे आहे आणि लाईव्ह प्रोग्राम आहे आज. तर चला आता आतमध्ये जाऊ आपण.
कल्पना घेऊन पद.
अरे दारू आणली बाजूला ठेवली,
घेऊन पद.
आव्याची बोबरी वल त्या दारू मुलं.
कल्पना घेऊन
पाच पाच चांदीच्या अंगठ्या या. नुसता छन. व त्याचा रातचे वाजू कोणत्या तरी जवळ जाऊन.
बाजूला टावला रंगाची गाडी.
रोशन भाईचा लगीन आहे ना 4 तारखेला.
सगळे या लग्नाला.
सगळ्या या, सगळ्या या.
हल्दीनला, हल्दीनला.
4 तारखेला या जोरात आहे. नुसतं चार चार पाच पाच प्यार लावलं.
ओनली तारपा.
ओनली तारपा. गाईज आजचा काम बघा कसं आहे. असा स्टेज आपला आजचा कडक मध्ये एकदम.
बोललो तुला वाटलं मग काय असं थांबणार का पाहू का काय माणूस असा का?
लवकर तुझ्या थोबाडाला चिकन पट्टी बांधायला लागेल आता. विजा.
हाय गाईज, आता आम्ही आलो ऑर्डरला शेईमध्ये आणि आपला राकेश दादाची हालत आणि आमच्या
लवकर लय दिवसातून दिसलाय.
अजय रोटो बघा एकदम चमकतोय.
लवकर वाता कुठे तू?
अजय काय क्रीम फिरवले मला काय माहित नाही, पण आज रोटो जाम चमकतोय ना, अजय पण चमकतो आहे का नाही? आज बी मस्त आज ड्रेसिंग मारून आले भाई. बाबा ऐकल का भाईचा दाराला टॅटो बिटो बघ कसा आहे.
चला वरती सेटअप बिटअप लागून रेडी आपला. चलो काही बॅलन्सिंग चालू आहे आपली. जया सध्या माझी झाली रोटोची बॅलन्सिंग, जयाची चालू आहे बॅलन्सिंग. आज भाई, आज कडक काम आहे आज.
एकविराई आम्ही सगळे कोळी आलो तुझे दारी. एकविराई आम्ही सगळे कोळी आलो तुझे दारी.
एकविराई आम्ही सगळे कोळी आलो तुझे दारी. एकविराई आम्ही सगळे कोळी आलो तुझे दारी.
आमचा सुखाशी जमान जाऊ दे, नको वादळ पाणी दर्यात होऊ दे. आमचा सुखाशी जमान जाऊ दे, नको वादळ पाणी दर्यात होऊ दे, नको वादळ पाणी दर्यात होऊ दे. एकविराई आम्ही सगळे कोळी आलो तुझे दारी. एकविराई आम्ही सगळे कोळी आलो तुझे दारी. जोराची सुटला विटाचा वारा, दर्याचा पाला देगोनी वारा.
जोराची सुटला विटाचा वारा, दर्यान क्वाला घेऊन भरा.
नवस माझा तुझे ग पायी, नवस माझा तुझे ग पायी, माझे कुलाचे एकवीरा माऊली. एकविराई आम्ही सगळे कोळी आलो तुझे दारी.
माझ्या अंगणी केलल्या
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी केलल्या.
मन पुरवलय बायांचं, तरी कशावरी थांबल्या.
मन पुरवलंय बायांचं, तरी कशावरी थांबल्या.
बायानं कागद तुम्ही रुचल्या, बायानं कागद तुम्ही रुचल्या. या ये बायानं काय पाहिजे?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
अन सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, मागतान तिरला मोटर कार गो.
सोन्याचा हार माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार गो, सोनियाचा.
ये अग्रंजलो मी डोंगरांजलो गो, अग्रंजलो मी डोंगरांजलो गो, पाया काटा पाया काटा माझे भरलंय गो, पाया काटा पाया काटा माझे भरलंय गो.
पायन कटा पायन कटा याचे भरलाय गो, पायन कटा पायन कटा याचे भरलाय गो.
ये अग्रंजलो मी डोंगरांजलो गो, अग्रंजलो मी डोंगरांजलो गो, पाया काटा पाया काटा माझे भरलंय गो, पाया काटा पाया काटा माझे भरलंय गो.
पायन कटा पायन कटा याचे भरलाय गो, पायन कटा
या सगळ्यात भारी ना माझी सासूच भारी बाई, सासूच भारी. सगळ्यात भारी बाई, सासूच भारी बाई, सासूच भारी. नमा, आज सासूच काढाला भाकरी भुजून देतं काय? आन भाकरी भुजूनची देत गो. आगरांजलो मी डोंगरांजलो गो, आगरांजलो मी डोंगरांजलो गो. पाया काटा, पाया काटा माझे भरलंय गो. पाया काटा, पाया काटा माझे भरलंय गो. ये मामा तुझे भाट्याचे कार्याला.
अरे ये मामा, ये मामा तुझे भाच्याचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा तुझे भाच्याचे कार्याला.
अरे ये मामा, ये.
अरे गणेश एकाचा मॅटर केलाय पुण्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात. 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 अरे नंबर गाडी मोठा शिकारी आणलाय पोलीस ठाण्यात. नंबर गाडी मोठा शिकारी आणलाय पोलीस ठाण्यात. दिलीपनं एकाचा मॅटर केलाय गुन्ह्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात. एकाचा मॅटर केलाय गुन्ह्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात. पोलीस वाला विचारतोय बघा ज्याला त्याला. आता भाईला न्यायाला, ऋतिक भाईला न्यायाला. ये गणेश दादा, गणेश दादा, ये गणेश दादा. पिंजरा आला, आला, पिंजरा आला, पिंजरा आला, आला, पिंजरा आला, पिंजरा आला, पिंजरा आला, पिंजरा आला, पिंजरा आला. अरे एक, दोन, तीन, चार, ऋतिक दादाची पोरं हुशार. एक, दोन, तीन, चार, ऋतिक दादाची पोरं हुशार. अरे एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, गणेश दादाची पोरं हुशार. अरे गणेश दादा तूने कमाल किया, भले गाव को हिला दिया.
म्हणते लगीन ठरलं या, हाताला धरलं या, म्हणते लगीन ठरलं या. डोकं फिरलं या, डोकं फिरलं या. हिनं भरलंय नार पिसं, ही पाहिन रात दिस. हिनं भरलंय नार पिसं, ही पाहिन रात दिस. गाडी सोडणे गरजेचं, गाडी सोडणे गरजेचं. मग घेऊन मोकळं केस, मग घेऊन मोकळं केस. पद्माकर दादा, तुमच्यासाठी गाणं. अरे व्यंकट.
ब्रेक केलं या त्यानं हमालपूरच्या गुन्ह्यात. अरे रेकॉर्ड ब्रेक केलं या त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केलं या त्यानं, आपण पुढच्या गुन्ह्यात, आपण पुढच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटल, म्हणतो भेटल, म्हणतो भेटल, पद्माकर भेटल, म्हणतो भेटल गवाई गुन्ह्यात, त्याला अटक करावं पुण्यात, भेटल गवाई गुन्ह्यात, त्याला अटक करावं पुण्यात. क्या बात है, क्या बात है. अरे माझ्यासाठी झालंय खेळ, किती लोक हातपाय बांधून मला ते नेलं, पोलिसानं अटक केलं. अरे फरक आता राहिला ना काही नव्यान जुन्यात, फरक आता राहिला ना काही नव्यान जुन्यात. पद्माकर भेटल, पद्माकर दादा कुठे गेले? म्हणतो भेटल, पद्माकर भेटल, पद्माकर जाईल, बाहेर जाईल, पद्माकर भेटला जावाय पुण्यात, त्याला अटक करावं पुण्यात, भेटला जावाय पुण्यात, त्याला अटक करावं पुण्यात. दोन ग्रुप करायचे समोर समोर. क्या बात है. ये बागेच्या भोवती फुलांनी सैली, बागेचा कोण माली, माली बागेचा कोण माली. बागेच्या भोवती फुलांनी सैली, बागेचा कोण माली, माली बागेचा कोण माली.
स्वयंपाक करतो डाल ना भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
स्वयंपाक करतो डाळ भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
या स्वयंपाक करतो डाल ना भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
स्वयंपाक करतो डाळ भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
देवाला वगदन वाट ग बाया, देवाला वगदन वाट ग. ये सुंदरा, बायांना कवरी भूक लागली गो. अग साजने माझ्या बाया भुकल्यान गो, साजने माझ्या बाया भुकल्यान गो, साजने माझ्या बाया भुकल्यान गो, साजने माझ्या बाया भुकल्यान गो. अग साजने माझ्या बाया भुकल्यान गो, साजने माझ्या बाया भुकल्यान गो.
साजने माझ्या बाया भुकल्यान गो, साजने माझ्या बाया भुकल्यान गो.
अग मालनी अग गोलनी पाहुण्या घराला गो.
पाहुण्या घराला गाया, पाहुण्या घराला गो.
माझ्या बायांचा माझ्या आयांचा मानपण पुरा करा ग.
मनपण पुरा करा ग, मनपण पुरा करा ग.
या आईला बाया अंगान सात, उदान पेटवा कपर जीवात. आईला बाया अंगान सात, उदान पेटवा कपर जीवात. बसला मागताना पाठ ग बाया, बसला मागताना पाठ ग. अग मालानी तुझा मळा बाई, मालानी तुझा मळा.
मलाने तुझा मला बाया, मलाने तुझा मला.
अग मालानी तुझा मळा बाई, मालानी तुझा मळा.
मलाने तुझा मला बाया, मलाने तुझा मला.
कशान भाग दिला बाई, कशान भाग दिला.
कशाने भाग दिला बाया, कशाने भाग दिला.
मालानी बाई बाबत येई हो मला वेळ झाली, पूजेला येळ झाली.
हो मला येल झाली बाया, पूजेला येल झाली.
अग मालानी तुझा मळा बाई, मालानी तुझा मळा.
मलाने तुझा मला बाया, मलाने तुझा मला.
या आईला ग बाया, आईला ग माझे अंगान बाया, आईला ग.
ऐलन ग बाया, ऐलन ग, याच्या अंगान बाया, ऐलन गो.
आईला ग बाया, आईला ग, याच्या अंगान बाया, आईला ग.
ऐलन ग बाया, ऐलन ग, याच्या अंगान बाया, ऐलन गो.
माय मावला आईला गो, अंगान वारा आईला गो.
माय माऊली ऐलन गो, अंगान वारा ऐलन गो.
या खंडोबा रायाचं, खंडोबा रायाचं येडबाई लागला मुरळीला, आणि लागला मुरळीला, येडबाई लागला वाघ्याला.
लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला. लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला.
खंडोबा रायाचं येडबाई लागला मुरळीला, आणि लागला मुरळीला, येडबाई लागला वाघ्याला.
लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला.
लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला.
जेजुरीचा खंडेराय खंडेराया, आला भक्ताला ताराया ताराया.
आला भक्ताला ताराया ताराया, आला भक्ताला ताराया ताराया.
जोडी पोराया बाय गो बाया, या ग देवाचं गुण गाया गुण गाया.
लागलं देवाचं गुण गाया गुण गाया, लागलं देवाचं गुण गाया गुण गाया.
या पावत नौसला खंडोबा पावत नौसला, पावत नौसला खंडोबा पावत नौसला. खंडोबा राया येडबाई लागला मुरळीला, या लागला मुरळीला येडबाई लागला वाघ्याला.
लागल मुरलीला येडबाई लागल
वाघ्याला, या लागला मुरळीला येडबाई लागला वाघ्याला. मेंढ्या बानूच्या दरील्या दरील्या, त्यानं खडकाव मारिल्या मारिल्या.
कान खडकाव मारीला मारीला, कान खडकाव मारीला मारीला.
केला चमत्कार देवान देवान, दिलं मेंढ्याला जीवदान जीवदान.
दिलं मेंढ्याला जीवदान जीवदान, दिलं मेंढ्याला जीवदान जीवदान.
या सदा आनंदाला, तो सदा आनंदाला, सदा आनंदाला, तो सदा आनंदाला. खंडोबा राया येडबाई लागला मुरळीला, अन लागला मुरळीला येडबाई लागला वाघ्याला.
लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला.
ऐलन ग बाया ऐलन ग माझे अंगण बाया ऐलन ग.
ऐलन ग बाया ऐलन ग या जंगल बाया ऐलन ग.
ऐलन ग बाया ऐलन ग माझे अंगण बाया ऐलन ग.
ऐलन ग बाया ऐलन ग या जंगल बाया ऐलन ग.
आई माऊल्या ऐलन गो, अंगण बारा ऐलन गो.
आई माऊल्या ऐलन गो, अंगण बारा ऐलन गो.